पद्धतीने या ठिकाणी कारभार करतायत. म्हणजे तुमचे सामाजिक न्याय आणि पालकमंत्री शिवशंकर स्वामी, हे मुंडे कोण आहेत? संजय मुंडे. आणि मला असं कळलं संजय मुंडे साहेब 2022ला ह्याच्यावर बी गेले, रिटायर झाले हे पैसे उचलून देऊन. आणि परत त्यांच्या बिचाऱ्याचं काहीतरी आजार झाला आणि तेव्हापासून ते माणूस कुठे आहे ते बी सापडत नाही. देवदयाच्या कृपेने चांगल्या ठिकाणी असावा एवढीच अपेक्षा आहे. ते माणूस त्या परिसरामध्ये नाही, आता परळी आणि अंबाजोगाई परिसरामध्ये नाही. रिटायर झाल्यावर ते डेप्युटी इंजिनियर राहायला पाहिजे ना तिथं. किडनीचं काहीतरी आजार झालता म्हणले किरकोळ, अगोदर एकदम टाईट होता, पण हे बिल उचलून दिल्याच्या नंतर लगेच किडनीचा आजार त्याला झाला.
सुरेश धस काय बोलते मला याचं देणं घेणं नाही असं बोलत तुमच्याबद्दल एकेरी भाषेत त्यांनी वक्तव्य केलं अजित पवार.
नाही, ते बोलू शकतात. अजितदादा हे 7 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत. माझे सुद्धा काही काळ ते नेते राहिलेले आहेत. सुरेश धस ते मला म्हणू शकतात, माझा एकेरी उल्लेख करू शकतात. त्यांचं माझ्यापेक्षा वय जास्त आहे. अजितदादाचं समथिंग 65च्या आसपास वय आहे, माझं 54च वय आहे. मी लहान माणूस आहे, त्याच्यामुळं मला एकेरी उल्लेख केला काय, अरे तुरे बोलले काय किंवा जास्त जोरात बोलले काय, त्याचं मला काय वाटत नाही. मी त्यांच्याबरोबर असताना बोललेले, मी सांगतो ना, अजितदादा रागारागात बोलतात पण नंतर मात्र प्रेम करतात, त्याच्यामुळे अडचण नाही. पण एवढं प्रेम करू नये दादांनी 63-63 कोटी उचलणाऱ्यांवर, अशी माझी विनंती आहे. हो,
मी फक्त फडणवीस, नड्डा, शहा यांच्या
झालं ते मी बोललो ना, ते बरोबर आहे. दादा बोलतात ते बरोबर आहे. फडणवीस साहेबांशी बोलू शकतात, नड्डा साहेब ते ज्येष्ठ म्हणजे महायुतीचे एक प्रमुख घटक आहेत. ते जर त्यांना कोणाबद्दल काही बोलायचं असेल, मी तर काय त्यांच्यावरती बोललो नाही. माझ्याकडून चुकून एकदा एकेरी उल्लेख केला होता, मी माफी मागितली होती. आणि ते जे आहेत ते बरोबर आहे. नड्डा साहेब, अमित शहा साहेब किंवा मोदी साहेब आणि फडणवीस साहेब किंवा आमचे राज्याचे जे महसूल मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याकडे ते बोलू शकतील. बाकीच्यांना, आम्हाला छोट्या कार्यकर्त्यांना दादांनी बोलण्याचं काय कारण?
धनंजय मुंडे म्हणतात की माझ्या राजीनाम्याची मागणी कोणीही केली नाही.
आम्ही सुद्धा नाही केली. मी कुठं राजीनामा केला? फक्त एवढं म्हणतो, ही एवढ्याला कसं काय उचललं एवढं म्हणणं आहे बाबा आमचं. आता याचं उत्तर द्या म्हणा एक्स पालकमंत्र्यांना. हा बोला.
ही जी यादी तुम्ही दिली याची कंत्राट नेमके कोण आहेत आणि ते कुठले सगळे?
आता ते तुम्हीच बघून घ्या ना, त्याच्यातले कंत्राटदार कोण आहे काय, एवढं कुठं बघत बसावं. काही काय मजूर संस्था आहेत, काही गुत्तेदार आहेत, त्यांचे नावं तुम्हीच बघा. PDF दिल्यावर काय अडचण आहे तुम्हाला? PDF दिल्यावर गुत्तेदार कळल, हे कळल, ते कळल, कोणाच्या नावावर आहे काय आहे. आणि हे पसारा थोडा आहे का? हे लय मोठा पसारा आहे. हा, कामांच्या याद्या आहेत, काही ठिकाणी लाखात पैसे उचललेत, काही ठिकाणी कोट्यात उचललेत. हे काय, हे पहिलं जे हे आहे 30/12/2021 ते 31/3/2022 या कालावधीत भाऊ किती पैसे उचलले? 70 कोटी ना पहिल्या कट्ट्यात, 37 कोटी.
37 कोटी. 70 लाख.
37 कोटी हे लास्टला आहेत.
नाही, पहिलं.
हे 37 कोटी 70 लाख
पहिल्यांदा.
अण्णा, उद्या DPDCची बैठक आहे आणि पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा उद्या इथं आहे.
पहिल्या टप्प्यात.
पंकजा मुंडे सोबत आहे, धनंजय मुंडे सोबत आहे, तुम्ही राहणार.
हो,
त्या आधीच तुम्ही हा घोटाळा काढला.
मी आधी काय DPDCच्या आधी काढला नाही, माझ्याकडे आता पोहोचला, आज दुपारी पोहोचला. जे जे कोणी त्या परिसरामध्ये त्यांच्यावरती समजा प्लीज असतील लोक, ते प्लीज असलेले लोक कागद आणून देतात माझ्याकडे आणि त्याच्यावरती मी बोलतो. आता महादेवराव मुंडेंचा मर्डर झालेला सुद्धा मला बाहेरून थोडीच अमेरिकेतून कोणी नाही सांगितला, परळीतल्याच लोकांनी सांगितला. कारण महादेव मुंडेंच्या मिसेसचं स्टेटमेंट मला वाटतं तुम्ही घेतलेलं आहे, त्याचं लेकरू रडतंय अजूनही. महादेव मुंडेच्या 15 महिन्याच्या नंतर सुद्धा एकही आरोपी पकडला गेलेला नाही. म्हणून ही माहिती ज्यावेळेस आली, DPDC उद्या आहे का नाही का याचा काय संबंध आहे याच्याशी? <clears throat> याच्याशी जे जे माझ्या पुढे ज्या ज्या दिवशी येईल त्या त्या दिवशी मी लोकांच्या पुढे मांडायचा प्रयत्न करेन. 73 कोटी रुपये उचलणं म्हणजे भाजीपाला नाही राव, हे लय अवघड आहे. इतकाले पैसे कस काय उचलू शकतात? 73 कोटीमध्ये मला वाटतं एखादा मतदारसंघ कॉन्क्रिटीकरण झालं असतं त्याचं, नाही तर अख्ख्या जिल्ह्याच्या शाळा बांधता आल्या असत्या. अख्ख्या जिल्ह्यामध्ये अंगणवाड्याचा पत्त्या नाही, आमच्या शाळा खोल्या नाहीत, सगळ्या बांधून झाल्या असत्या ना. हे कशाला रस्त्यावर पैसे खर्च करायचे आणि ते बी बोगस उचलण्यासाठी? इतकाले बोगस उचले तर सर बोगस मान्य करू, लाख लाख रुपयाचं उचललं, 25 हजाराचं उचललं, 25 लाखाचं उचललं. हा, 25 पैसे सुद्धा उचलता येत नाहीत, 73 पैसे बोगस उचलता येत नाहीत. आणि याच्यामध्ये सरकारने कळवलंय एका ठिकाणी तर इथं डुप्लिकेशन झालंय पूस बारदापूर रस्त्यावर. पूस बारदापूर रस्ता म्हणजे कोणीकडचा आहे? यांच्याच मतदारसंघातला असं मला नाही माहित बाबा, मी एवढा फिरलेलो नाही जिल्हा, पण पत्रकार मंडळींना माझी विनंती, तेवढा सायगाव तिकडच दिसतंय हे, मला असं वाटतं.
एक शीतल कुमार बल्लाळ म्हणून PI होते, त्यांचा एक ऑडिओ क्लिप जो आहे तो व्हायरल झाला होता वाल्मिक कराड त्याच्यासोबत बोलताना. एक दुसरा एक ऑडिओ त्यांचा व्हायरल होते, त्यांच्या सहकारी पोलिसांचा त्यांनी छळ केल्याचा ऑडिओ आहे, ऐकलं?
जाऊ द्या ते कोण, ज्यांचा कोणाचा छळवेळ झाला असेल, हे बल्लाळ देव जो काय आहे त्याच्यावरती काय त्यांची तक्रार असेल, तक्रार SPकडे करावी, SP त्याचं निर्दालन करतील. आता आकांचे माणसं आका कसे बोलतात पोलिसांना, ते मी जिल्ह्याचा बाप आहे. आता आम्ही आमच्या जिल्ह्याचा बाप जर ते एकटे झाले तर आमचे बाप कुठं होते याचा आम्हाला मेळ लागा. हा, जिल्ह्याचे बाप झालेले होते ते आका, तर मग जिल्ह्याच्या बापाचे हे कर्तव्य आहे का? जिल्ह्याच्या बापाचं काम काय असतं? हा, आणि मग ह्याच्यामुळं तर कोट्यावधी रुपयाच्या प्रॉपर्ट्या व्हायला लागल्या, कोणीकडं जमिनी घ्यायला लागले, 50-50 लोकांना ते दर महिन्याला, लोकांना म्हणतोय मी, तुम्ही ओळखून घ्यायचं काय, 50-50 100-100 लोकांना ते दर महिन्याला काही ठराविक रक्कम पाठवत होते. नको त्या माणसांच्या कोट्यवधी रुपयाच्या प्रॉपर्ट्या दिसायला लागल्या, काही बी व्हायला लागले. मग याचं कारण काय? हे आता इतकाले बोगस मला वाटत नाही महाराष्ट्रातल्या कोणत्या एका मतदारसंघामध्ये 73 कोटी रुपयाचं बोगस बिल उचललं गेलं असेल. हे बोगस बिल कसे उचलले बाबा? कोरोनाचा काळ होता, तुमचं होतं, ठाकरे साहेबांचं मंत्री मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री दादाच होते. दादांना आता उद्या आम्ही विचारू, दादा मायबाप हे कसं इथल्या इथं चौकशी लावतात का वरून चौकशी लावतात बघूया. आणि शिवेंद्र बाबा या खात्याचे मंत्री झालेत आता. आणि सगळ्यात जास्त म्हणजे बरं झालंय, प्लॅनिंग आणि फायनान्स ज्यांच्याकडं आहे त्यांच्याकडंच हे तपासणी आता येणार आहे. प्लॅनिंग डिपार्टमेंटला सुद्धा डोकं चक्रावून जाईल ना, इतकं भारी प्लॅनिंग आहे. DPDCचे पैसे कलेक्टरकडनं B&C ला पाठवायचे, B&C कडनं जिल्हा परिषदेला डंप करायचे. म्हणजे जिल्हा परिषदेला काय आहे, या वर्षीचे पैसे पुढच्या वर्षी खर्च करतायत. हे मार्च महिन्यामध्ये पैसे डंप केले म्हणजे डिसेंबर महिन्यापासून डंप करण्याला सुरुवात केली. प्लॅनबद्ध कार्यक्रम बघा, डिसेंबर महिन्यापासून मार्च महिन्यापर्यंत पैसे डंप केले आणि 25/6 हे पैसे काढून घेतले. कारण पैसे कुठे आहेत? जिल्हा परिषद. मग बिल कुठून काढायचे आहेत? बीएनसीतून. मग पैसे परत जिल्हा परिषद कडून ट्रान्सफर करायचे कुठं? ऍक्च्युअल नियमाप्रमाणे जे प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत त्याप्रमाणे बीएनसीला हे पैसे दुसऱ्या वर्षात वापरता येत नाहीत. इथं मात्र ते सुद्धा रूल्स अँड रेग्युलेशन मातीत घालण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषदेकडून पैसे ट्रान्सफर केले बीएनसीला आणि बिल बीएनसी कडून काढून घेतले. एवढ्याले बिल काढायचे म्हणल्यावर कसं व्हायचं बाबा? हे आगा नको तीच काहीतरी पुढं आलंय एवढ्याला मोठालं. आणखी कोणाला काय विचारायचं असलं तर बोला, संपलं.
तुमच्या मतदारसंघातली एक घटना आहे 13 वर्षी सौरभ भोंडवे नावाची, बुडून मृत्यू झाला असं प्राथमिक अंदाज आला, मात्र त्याची हत्या झाल्याचं त्याचे नातेवाईक जे आरोप करतायत. तुम्ही देखील पोलिसांना बोललं, नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, हे भोंडवे मला वाटतं पिठी ह्या गावचे आहे आणि आपला जो याचा डोंबरीचा तलाव आहे, नाव डोंबरी प्रकल्पाचं, उखांडा प्रकल्पाचं नाव डोंबरी. हे मला वाटतं दोन कोणीतरी फौजी आणि हे असे एकत्रित सगळेजण आनंद साजरा करून त्या ठिकाणी गेले आणि वडिलांचं आणि त्यांचं सगळ्यांचं ऑब्जेक्शन आहे की त्यांना बुडून मारण्यात आलं. आणि नंतर हे गेले तर केदार नावाचे एक API PIचा चार्ज दिलेले आकाने, त्यांनी या लोकांची फिर्याद घेतलेली नाही. म्हणून आता SP साहेबांना आमची विनंती आहे की जर वडिलांनी त्यांच्या कुटुंबियांनी फिर्याद जर दिली तर ती फिर्याद घ्यावी आणि चौकशीमध्ये जर काही नाही आढळलं तर त्या लोकांना रिलीव्ह करावं. रिटायर फौजी का काय आहेत ते दोन.
जिल्ह्याच्या विकासाचा अंशाच्या संदर्भात म्हटले होते आणि विशेषतः आष्टी मतदारसंघाचा जो जिल्हा नियोजन बैठकीत
कशाला अनुशेष आणायचं? हे काही अनुशेष नको आम्हाला, काहीच नको, पैसा नको, फक्त हे दुसऱ्यांनी उचललेलं हे माघारी भरून घ्या, एवढ्यासाठी डीपीडीसी जायचं. अनुशेषच काय करायचं? उद्या अनुशेष नंतर मांडू. 73 कोटी रुपये राव सुरेशराव, पळून जावं लागेल 73 कोटी मानल्यावर. हा, अरे 73 कोटी रुपये एका दिवसात उचलायचे मानल्यावर आता हे काय बोलणं, काय बोलावंच, काय बोलणंच बंद पडतंय ना. ही काय ही बेकार परिस्थिती.
कशाचं अनुशासन, कशाचं काय? अहो, मी त्या दिवशी सांगितलं, बीड जिल्ह्याची डीपीडीसी 400 कोटीची, सगळ्यांना विश्वासात घ्यायचं, मला अधिकार द्या म्हणायचं, आम्ही सगळ्यांनी विश्वासाने अधिकार देऊन टाकायचे. हा, उद्याची जी डीपीडीसी आहे सुरेशराव, रिअप्रोप्रिएशनची, त्याच्यात माझा एक रिअप्रोप्रिएशनचा विषय आहे. पण आता आम्ही बायफर्गेशन वाचतोय, बुकलेट पाठवलंय कलेक्टरने, अजून अभ्यास नाही केला, आज रात्रीत अभ्यास करू. त्याच्यात मी प्रत्येक तालुक्याला किती डीपीडीसीत यांनी पैसे दिलेत, काय दिलेत, शहराचे मागितले, अजूनही बी PDF येते माझ्याकडं, कलेक्टर म्हणलेत मी पाठवलं. मग तुम्ही काय करता, 100 रुपयापैकी 90, 10 रुपयात 10 तालुके वाटे लावायचे आणि फक्त परळी तालुक्याला 90 रुपये घेऊन जायचे. बरं जायनात का बाबा, सत्कारणी तरी लावा. हे काय असं मानल्यावर परळीचा विकास कसा व्हायचा आणि कशाला कोण माणसं 1 कोटी 45,000 का 42,000 नाही निवडून यायचे तर काय होतं ना माणसं इतकाला मानलं. हा, एक 73 कोटी रुपये उचललेत, 73 क्रोर, 73 कोटी रुपये कशाला म्हणते? आणखी त्यात 17 घातले तर 100 कोटी होते. हा, आणि हा एकाच फक्त कार्यकारी अभियंता ते दोन का एक बरोबर चार्ज दिलाय. संजय मुंडे जे बिचारा कोण आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, त्याला चार्ज द्यायचा एक दिन का सीएम. अनिल कपूरचा पिक्चर होता ना, एक दिन का सीएम, नायक पिक्चर होता, त्याच्यात अमरीश पुरी एक होता आणि अनिल कपूर एक होता.
नायक
त्याच्यात ते म्हणतो हसत हसत, पत्रकार असतो तो अनिल कपूर, तो म्हणतो मेरे को एक दिन का सीएम बनाओ. अमरीश पुरी म्हणतो इसको बना दो एक दिन का सीएम, एका दिवसात पुरा काटा काढतो. तसा एक दिन का आमचा संजय मुंडे एक दिन का एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गेला बिचारा. आता हे काय गपा गप पैसे उचलायचे, 37 कोटी रुपये एका दिवशी उचलायचे, हा दुसऱ्या दिवशी 16 कोटी एकदा उचलायचे, 5 कोटी एकदा उचलायचे आणि 14 कोटी एकदा उचलायचे. हे बघा ना, 37 कोटी 70 लाख, 14 कोटी 46 लाख, 16 कोटी 20 लाख, 5 कोटी बर्दापूर पूस डुप्लिकेट. सरकारने सांगितलं हे डबल पैसे उचलले तरी बी काहीच नाही. अरे मग हे नेमकं कोणाची शिळी कोणाला पिती आणि कोणाचं काय चाललंय याचा मेळ तरी लागला पाहिजे ना.
हे किती भयानक आहे. आणि हा
मग हे उद्या अजितदादांना हे सगळं दाखवणार आहेत का तुम्ही?
PDFच पाठवतो ना अजितदादांना, काय तकलीफ त्यांना घ्यायची. अजितदादाकडलं PA डिकले अजून 10-15 PA सगळ्यांना PDF पाठवतो.
मग
दादा यांना अभ्यास करायला बसवा. उद्याच्या उद्या नाही, उद्या आता पहिला दिवस आहे त्यांचा.
देशमुख हत्या प्रकरणाला आज 50 दिवस होत आहेत.
हो
कृष्णा आंधळे आजही फरार आहे. कसं पाहताय?
नाही, कृष्णा आंधळे हा पोरगा, त्याच्याबद्दल मी माहिती घेतली पोलिसांकरवी. SIT चांगलं काम करते, आमचं जिल्ह्याची LCB सुद्धा चांगलं काम करते. काही पोरांची नावं पेपरला, टीव्हीला वगैरे येतात. माझी विनंती आहे वरिष्ठ लोकांना किंवा माहिती देणाऱ्यांना की चुकीच्या माहिती देऊ नये. ज्या पोरांनी LCBच्या भाग शेलार बाकीचे काही जे मुलं आहेत, यंग मुलं आहेत, ही 6 पैकी 5 आरोपी ह्यांनीच पकडले आणि त्यांचेच नावं टीव्हीवर येतात आकाशी संबंधित. आज तोंड हाणून घेते ना लोक. त्यामुळं माझी विनंती आहे तुम्हाला सुद्धा, बीड जिल्ह्याच्या जे कोणी आपले तुम्ही प्रतिनिधी आहे, तुम्ही बी वरच्यांना कळवा की बाबा बीडच्या बाबतीमध्ये सगळ्याच जणांचे सगळेच नावं लगेच फ्लॅश होऊ नयेत, अशा प्रकारची विनंती आहे. हा कृष्णा आंधळे हा पोरगा संभाजीनगरला, मी त्याची माहिती काढली, संभाजीनगरला पोलिसाची तयारी करत होता पूर्वी, परंतु तो पोलिसाची तयारी करता करता गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्यांनी तिथेही काही गुन्हे केलेले आहेत संभाजीनगरला. आणि 5 का 7 पत्र्याचं घर आहे, गरिबी आहे, आणि त्याला फारसं काही घराबद्दल, म्हणजे हे मी म्हणत नाही, आपल्या घराबद्दल आईवडिलांबद्दल प्रेम असतंच, पण न जाणो त्या लेकराला त्याच्या घराची ओढ नाही किंवा त्याच्या घराकडं अनेक दिवस तो संपर्काविना राहतो, असा त्याची हिस्ट्री आहे. त्याच्यामुळं कदाचित आत्ता तो एक राज्य सोडून दुसऱ्या राज्यात, दुसरं राज्य सोडून तिसऱ्या राज्यात किंवा आणखी कुठं नेपाळकडे इकडे तिकडे सरकलाय का, असं काही घडलं असेल. पण एक राहिले तेवढं एक म्हणजे कृष्णा आंधळे हे या पोऱ्याला अटक झाली पाहिजे. हा आरोपी आहे, त्याचा रोल पण त्याच्यामध्ये आहे, कारण संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये सगळ्यांचेच रोल जवळपास सारखे आहे. आणि 50 दिवस झाले, दुर्दैव आहे, 50 दिवस अजूनही एक आरोपी आहे, ठीक आहे, पण आमचं समाधान आहे. आणि दुसरं म्हणजे उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर <clears throat> ही निघालीच पाहिजे असं हे मत आहे. आणि त्यातल्या त्यात आमच्या जिल्ह्यातले काही लोक आमच्या बीड जिल्ह्याची बदनामी व्हायला लागली, बदनामी व्हायला लागली. अरे तुमची बदनामी चाटायचे का? महादेव मुंडे 15 महिन्यापासून, त्याच्या 15 महिन्यापासून जिल्ह्याची बदनामी चाटायचे का आम्हाला?
15 महिन्यापासून महादेव मुंडेचे गुन्हेगार आरोपी सापडत नाहीत. एक आणि संतोष देशमुखला इतक्या ब्रुटली मारलं जातं. तुम्ही मारता आणि तुम्हीच बदनामीचे कावे काढता, ही कुठली पद्धत आहे? मारला का? कशामुळे मारला? अरे एखाद्याला बोट लावायची सुद्धा तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा बनवला, आम्हाला जे संविधान दिलंय त्या संविधानामध्ये बोट लावायची सुद्धा तुम्हाला मुभा दिलेली नाही. मग तुम्ही इतक्या बेकार पद्धतीने आमचा संतोष का मारला? इतक्या बेकार पद्धतीने आमचा महादेव मुंडे का मारला? महादेव मुंडेचे आरोपी अजून का सापडत नाहीत? डीवायएसपी कडे चार्ज दिलाय. मी काल बोललो होतो राग राग, परत एसपीला बोललो, पण एसपींनी त्या डीवायएसपी बरोबर एलसीबीची सुद्धा ऑर्डर काढलेली आहे. एलसीबीचे लोक सहकार्य, माझा एलसीबीवर विश्वास आहे बीडच्या 100% महादेव. काही लोक गायब झालेत. ज्यावेळेस एसपींनी ही ऑर्डर दुसरीकडे काढली की महादेव मुंडेचे मारेकरी परळी शहरातून गायब झाले आणि हे संतोषला ज्या पद्धतीने मारलेले ही पद्धतीचा राग आलेला आहे. बीड जिल्ह्याची कुठेही बदनामी होत नाही, काय नाही. उलट बीड जिल्ह्याचं राजकारण म्हणजे हे गुंडागर्दी समूळ नष्ट होणार आहे आणि सांगितलं कोणालाही सोडणार नाही. मग तुम्हाला सुद्धा काय माहिती असले तर सांगा, माझ्याकडे जशा त्या तुम्ही काढा.
संदीप क्षीरसागर जे आमदार आहेत बीडचे, ते असं म्हणाले की कृष्णा आंधळेचा घातपात झाला असावा असा संशय व्यक्त केला.
त्यांनी व्यक्त केला, मला तसं वाटत नाही. हा,
आता धनंजय मुंडे असं म्हणाले की संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळेच्या
नाही, धनंजय मुंडे साहेब काय मला काय देणं घेणं नाही. सध्या धनंजय मुंडेंचे प्रताप आम्ही तुमच्या पुढे मांडतोय, हे जरा लोकांच्या पुढे मांडा. हे त्याला काय म्हणाले आणि ते त्याला काय म्हणाले ह्याच्यात वेळ घालू नका. आमचा फोकस हा संतोष देशमुखचा खून आणि त्याचा खून करणाऱ्यांना फाशी देणं हा आमचा हे आहे. आणि हे असं
आज जरांगे पाटील चौथा दिवस आहे, तुम्ही रात्री भेटूनही आले. विनंती की मागे यावं. नेमकं कशा पद्धतीने सरकार प्रयत्न
सरकार प्रयत्नशील आहे, सरकार त्यांच्या संपर्कात आहे. मी एकटाच नाही, वेगवेगळ्या अंगाने राज्याचं सरकार हे त्यांच्याशी संपर्कात आहे. आणि रात्री मी जाऊन दादांना विनंती केली, कारण काय आहे की यावेळेस तब्येत जरा नाजूक आहे आणि त्यातल्या त्यांच्या ज्या 8 मागण्या होत्या त्यातल्या जवळपास 3 ते 4 मागण्याला सरकारने होकार दिल्याचं मला कळतंय आणि ते होकार दिल्याच्या कळून सरकार आणि त्यांचा सुसंवाद जो आहे तो चालू झालेला आहे दादांचा आणि लवकरच त्यातला मार्ग निघेल. आणि माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे की जे सरकार हो म्हणेल तेवढं लेखी स्वरूपामध्ये प्राप्त करून घेऊन ते मला वाटतं यश करावं आणि ज्या बाबतीत सरकार नाही म्हणेल त्याच्या बाबतीत आंदोलन करावं. आम्ही आंदोलनामध्ये 100%, कारण त्यांनी कोणत्याही पक्षाची बाजू कालच्या विधानसभेमध्ये घेतलेली नाही, त्यामुळे त्यांनी आंदोलन पुकारलं तर उद्या आम्हाला बी आंदोलनामध्ये सहभागी व्हावं लागेल.
वाल्मिक कराडांचा आणखीन एक फोन कॉल व्हायरल झाला होता. निशिगंधा खुळे नावाची PSI cyber सेलची आहे. तुमच्यापर्यंत माहिती आली असेल, नेमकी पोस्ट काय होती, काय गुन्हा होता, ती माहिती घेतली असावी, काय होतं प्रकरण?
मी नाही घेतली. माझी आपल्याला मुधोळकर जी विनंती आहे की त्या ज्या निशिगंधा वाड आहेत, काय निशिगंधा खुळे या ज्या अधिकारी आहेत, निशिगंधा वाड ऍक्टर होत्या, सॉरी, निशिगंधा खुळे या हसताना स्पीकर ऑन केलाय आणि प्रकरण काय आहे ते मी सगळ्या मीडियाला विनंती करतो की ते प्रकरण किती किरकोळ होतं, काय होतं आणि कोणाच्या बाबतीत घडलेलं होतं आणि त्याच्या बाबतीत आका फोन करतात. म्हणून मी काल म्हणलं होतं की पंकजाताई या म्हणाल्या होत्या आपल्या भगवान यांच्याशिवाय यांचं पान हलत नाही, तर मग ते पान आकांनी फोन केलेलं हे आकाच्या आकांशिवाय कसं काय हललं याचा माझा सवाल आहे. मी माझ्या तोंडाने बोलणार नाही. माझी विनंती की हे प्रकरण काय आहे हे याची शोध मोहीम ही मीडियाने घ्यावी. खुळपे मॅडम जे आहेत कोण खुळे काय खुळपे आडनाव आमच्या इथं आहे बरं का, त्याच्यामुळं मला खुळपे आलं, सॉरी. आणि ते वाडे अगोदर आलं त्याच्याबद्दल सॉरी, नाही त्याच्यावर आता नवीन वाद चालू होईल. मी तुमच्या पाया पडतो रे बाबा, ते बोलता बोलता झालेलं आहे. अडाणी माणूस आहे मी, त्याच्यामुळं काय मी 7वी 8वी शिकलेला माणूस असल्यामुळं तशी अडचण होती. तर माझं म्हणणं असं आहे की 7वी 8वीच ना का त्याच्यापेक्षा जास्त आहे? हा बहुतेक नाही, मला म्हणण्यात आलेलं आहे.
हैदराबाद.
मीडियावरती एक मिनिट ऐका, हे संपलं. मीडियावरती मला 7वी 8वी पास म्हणलेलं आहे. माझं शिक्षण काय आहे ते बहुतेक तुम्हाला माहिती आहे. नाही नाही, हा मुद्दा बरोबर आहे. माझं म्हणणं असं आहे की खुळे मॅडम यांच्याकडे तुम्ही जाऊ, कालपासून त्यांचा मोबाईल का बंद आहे?
सुट्टीवर आहेत असं समजतं.
त्यांचा मोबाईल का बंद आहे? मग त्यांचा मोबाईल बंद असेल तर घातला शोधा, त्याच्यावरचा घात आहे. घातने सुद्धा घात केलेला आहे या प्रकरणामध्ये. घात आडनावाचा कोणीतरी त्यांनी घात केलेला आहे आणि महादेव ऍप सुद्धा दापून टाकलेला आहे घातनी. घात सोपा नाही. आणि ह्या खुळे मॅडम ज्या आहेत त्या काय म्हणतायत, साहेब काय नाही, थोडस इकडून तिकडून प्रेशर आलतं म्हणून नोटीस पाठवली होती, बोलवलं होतं. कुणाच्या प्रकरणाच्या बाबतीत कोणत्या माणसाच्या इज्जती घ्यायला निघाले तुम्ही? तुम्ही शोध घ्या आणि नंतर मी त्याच्यावर बोलत. मी काल म्हणलं होतं ना मीडियाला, पण तुम्ही अजून शोध घेतला नाही. पण तुम्ही आमच्या 73 कोटीसाठी आले.
नाही, तुम्ही माहिती घेऊन आणखीन उद्या प्रेस ठेवावी.
माहिती मी कशाला घेऊ?
नाही, एक प्रतिनिधी म्हणून शोध सांगत नाही तुम्ही शोध.
शोध मोहीम, शोध. अहो तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. आम्ही तर एक 2.75 तालुक्याचे आमदार आहोत. हा, किरकोळ माणसं आहेत आम्ही, गरीब माणसं आहेत. एवढं मीडिया घेऊन जाणं, त्याला विचारणं, एवढं आमची ताकद नाही साहेब. आम्ही गरीब माणसं.
तुमचे शब्द ऐकण्यासाठी महाराष्ट्र आतुर राहतोय आता अण्णा. आणि तुम्ही लहान स्वतःला.
माझ्या बीड जिल्ह्याच्या पलीकडे उकांडा, उकांडाच्या पुढं मला ओळखत नाही. आणि इकडं तरडगावांच्या पलीकडं तरडगाव, तरडगाव आणि शेवटचं गाव आहे ना माझं. तरडगावच्या पलीकडं चकलांब्याला सुद्धा मला कोणी ओळखत नाही.
गेल्या 10 वर्षापासून आष्टी, पाटोदा, शिरूर तुमच्या म्हणण्याप्रमाणे 2.75 तालुके अपेक्षित आहेत. उद्या DPDCची बैठक आहे.